Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
2 महिन्याच्या मानाने कांद्याची साईज खूप मोठी झाली तशी. नाही नाही, सांगण्यात आणि दिसण्यात बदल आहे ना, समोर आहे ना आपल्या लगेच सांगायला.
किती फूट वाटलं?
पूर्ण हाती म्हणजे जवळजवळ 3 फुटाची पात वाटू राहिली. म्हणजे शेजारच्या प्लॉटवालाच आज सकाळी माझ्या प्लॉटवर चक्करला आला होता.
बरं.
तो म्हणला, अरे खरंच कांदे म्हणे. मला म्हणे कोणते कोणते औषध मारले तू तरी सांग म्हणलं.
आणि आज निसर्गाचं बघा तुम्ही, आज पूर्ण निसर्ग हा जे आहे आबळ आलेला आहे पूर्णपणे, आणि त्या पट्टीसुद्धा आपला कांदा आज म्हणजे तक धरून आहे, चांगला दम धरून आहे.
आबळ आहे पूर्ण.
नमस्कार, आज आपण मुक्काम पोस्ट गंगापूर, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर येथील आज आपण आज मी Rama Agrotech company प्रतिनिधी गणेश देशमाने आपण आज ज्ञानदेव काळे साहेबांच्या कांद्याच्या प्लॉटवरती आहे.
अहमदनगर.
आपल्यासोबत आपले Rama Agrotechचे कंपनी प्रतिनिधी आपले बापूसाहेब सोडणं साहेब पण आहेत.
नमस्कार.
तर आपण ह्या कांद्याच्या प्लॉटसाठी संपूर्ण Rama Agrotech कंपनीचं धडाकेबाज असलेला प्लॉट म्हणजे मायक्रोटन 555, रामा गोल्ड आणि स्टीम ग्रो या ठिकाणी कांद्याची आपण वरून फवारणी केली आहे. तर आपण सरांकडून त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. तर सरांना काय वाटते?
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आमचे जे शेतकरी आहेत त्यांची आपण ओळख करून घेऊ.
नमस्कार, मी काळे ज्ञानदेव नामदेव, राहणार गंगापूर, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर.
तुम्हाला आपण साधारणतः हा किती दिवसात कांदा झाला आहे?
हा कांदा आता कंप्लीट 2 महिन्यात झाला.
बरं, साईज 2 महिन्याच्या कांद्याची साईज तुम्हाला कशी वाटते?
2 महिन्याच्या मानाने कांद्याची साईज खूप मोठी झाली तशी. अजून 2 महिन्यात एखादा कांदा फुटायची सुद्धा वेळ येऊ शकते.
<laughs>
मग तुम्हाला मग तुम्ही म्हणताय इतका 2 महिन्यामध्ये इतका रिझल्ट भारी भेटला, तुम्ही त्याला काय वापरलं?
हां हां. आपण रामा कंपनीची ह्या बाई
मायक्रोटन 555 वापरलं.
मायक्रोटन 555,
55
याच्यामुळे तुम्हाला काय आलं?
रामा गोल्ड.
मायक्रोटन 555मुळं कांद्याच्या पातीला चमक चांगली आली, काळोखी चांगली आली.
चमक वाढ चांगली झाली. हां, वाढ परत रामा गोल्ड वापरले.
हां, आणि रामागोल्डमुळे का तुमचं काय आलं, तुमचं दांड बनायला चांगलं काम होत आले. तर आपण जे तुम्ही जे समजा जमिनीमध्ये आपण जे आहेत आपले ऑलरेडी खतं पडलेले ते आपटे करायचं काम यांनी केले, पांढऱ्यामुळे संख्या चांगली झाली आणि दांड चांगलं बनले, आणि स्टीमग्रोमुळे आपलं जे पंजा म्हणतो ते पंजा पटकन सेट झाला आणि पातीची फुगवण चांगली झाली.
हां हां. चांगली झाली
मग त्यामुळं तुम्हाला तुम्ही म्हणता ना की त्या 2 महिन्याच्या हिशोबाने कांदे साईज झाली, म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला हा सगळा याचा रिझल्ट आहे.
रामा गोल्ड.
Rama Agrotech कंपनीचे धडाकेबाज सगळे प्रोडक्ट आहेत, रामा गोल्ड, मायक्रोटन, स्टीम ग्रो, याचा तुम्हाला रिझल्ट चांगला भेटला आहे. तुम्हाला वाटतंय का असं?
हो, वाटतं म्हणजे आता समोर
<laughs> नाही नाही, आम्ही
मग वाटतंय म्हणजे दिसतंय
रिझल्टच आहे.
म्हणतो मग तुम्ही बोलले पाहिजे ना,
<laughs>
फरक तुमचा दिसतोय का असं आम्हाला दिसतो?
नाही? कारण बघा तुम्हाला का सर आता आज समजा आपलं बघा तुम्ही बघा, तुम्ही हातात घ्या, पात लावून बघा किती फूट वाटतं तुम्हाला तरी?
हां हां. नाही नाही, सांगण्यात आणि दिसण्यात बदल आहे ना, समोर आहे ना आपल्याला लगेच सांगायला.
हां, किती वाटतं तुम्हाला, किती फूट वाटतं तुम्हाला पात?
पूर्ण हाती म्हणजे जवळजवळ 3 फुटाची पात वाटू राहिली आता.
3 फुटाची पात आहे.
हो, पूर्ण हाताची ना काय.
आणि हां, म्हणजे ते आपला हात आपण म्हणतो 1 मीटरचं म्हणतो, त्याप्रमाणे 3 फुटाची आपली पात आहे समजा.
हां हा आहे.
म्हणजे रिपोर्ट चांगला तुम्हाला भेटला आहे.
हो, रिझल्ट चांगलाच.
आता आपल्या इतर पण प्लॉट आहे तुमच्या शेजारी नाही का, मग तुम्हाला कसं वाटलं बरं परत दोन्हीमध्ये तुमच्या सोबतची लागवड म्हणा किंवा
हो हो. आता जुनी म्हणजे एखादीच्या लागवडी, पण तिची साईज नाही, पात नाही, काहीच नाही, खाली जारवा बी नाही,
आणि दांड असं बनलंय का आता?
अजिबात नाही. म्हणजे शेजारच्या प्लॉटवालाच आज सकाळी माझ्या प्लॉटवर चक्करला आला होता.
बरं,
तो म्हणला अरे खरंच कांदे म्हणे. मला म्हणे कोणते कोणते औषध मारले तू तरी सांग म्हणलं. म्हणलं इथं बाटले मी काय लपून नाही ठेवीत म्हणलं, बाटल्या समोरच पडेल म्हणलं.
समोर समोर वाटलंय. आणि आज निसर्गाचं बघा तुम्ही, आज पूर्ण निसर्ग हा जे आहे आबळ आलेला आहे पूर्णपणे, आणि त्या पट्टीसुद्धा आपला कांदा आज म्हणजे तक धरून आहे, चांगला दम धरून आहे.
आबळ आहे पूर्ण.
कारण एवढा कात बघा आता मग बाकीचे प्लॉट तुम्हाला कसं वाटते? बाकीचे प्लॉट आता वरून करपले का काय वाटतं तुम्हाला?
खूप खूप करपले तसं
खूप करपले.
आपले आज कंडिशन काय आपली, म्हणजे आपलं वातावरण सुद्धा आपलं काम करते, म्हणजे असं काही नाही की वातावरण खराब झालं तरी पण आपलं प्लॉट म्हणजे खराब झालं म्हणून असं काही वाटतंय का तुम्हाला?
आपलं ना नाही, काहीच नाही. करतंय करतंय. नाही नाही, वातावरणात दम धरून आहे आपला प्लॉट.
नाही ना, म्हणजे दम धरून आहे, रिझल्ट पण चांगला आहे, खाली दांड पण चांगलं बनले.
चांगलं आहे.
नाही, हे पातीचं
तुम्हाला वाटतंय का समजा दांड बनल्यानंतर खाली कांदा बनतो, बरोबर? हे तर ओके आहे का नाही?
हो, हे खरं आहे, हे खरं आहे.
हे का चुकीचं बोलत नाही आम्ही,
नाही, हे खरं आहे.
दोन महिन्यामध्ये कांद्याची साईज जवळजवळ 100 प्लस होती.
कारण हां बरोबर आहे,
म्हणजे अजून कमीत कमी एक महिना जाणार आहे. ही पूर्ण पात उतरायची अजून.
बरोबर आहे ना.
म्हणजे कांद्याची साईज बरेच बरेच चांगली, म्हणजे जवळजवळ 200, हां ठीक आहे, 200-250 प्लस व्हायलाच पाहिजे.
आणि अजून दांड पण कडक चांगला अजून नाही का? हो, आणि जाराव पण चांगला आहे ना.
250 प्लस. हां, जारवाही चांगला आहे आणि म्हणजे अप्रतिम रिझल्ट आहे.
नाही नाही, आपण तर बोलतोय पण शेतकरी पण बोलणं गरजेचं आहे. जसं कसे भेटलं तुम्हाला आहे का नाही?
नाही, एकच नंबर रिझल्ट.
मग दोन हिशोबाने एकदम म्हणजे जबरदस्त आहे.
हो, जबरदस्त.
म्हणजे असं म्हणू शकतो आपण, शेती तुमची खात्री आमची.
100% म्हणू शकतो.
म्हणजे आमच्या रामा ॲग्रोटेक कंपनीचे एक वाक्य आहे, शेती तुमची खात्री आमची, नाद केला पण वाया नाही गेला.
वाया नाही गेला.
असं एकदा तुम्ही एकदा म्हणजे शेतकऱ्यांना आपलं बोला एकदा तुम्ही की खरंच तुम्ही आपले प्रोडक्ट वापरले म्हणजे तुम्ही
नाद केला
हां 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 हां, हे खरं आहे.
नाद केला आपल्या कंपनीचा पण वाया नाही गेला, बरोबर आहे का? मग आता एक डायलॉग होऊन द्या एकदा.
राम ॲग्रोटेकचा नाद केला पण वाया नाही गेला,
हा, नाद केला पण वाया नाही गेला,
रामाटेक कंपनीचा नाद केला आम्ही, पण तो वायला नाही गेला. त्यांनी त्याचा रिझल्ट दाखवून दिला.
म्हणजे शेती तुमची खात्री आमची, आहे का नाही?
100%. हो,
बरोबर का? <laughs> शेती
असं म्हणा.
शेती आमची, खात्री तुमची.
हा, शेती तुमची खात्री आमची आपण.
असं.
हा, धन्यवाद सर माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद सर, तुम्ही माहिती दिल्याबद्दल. खूप खूप तुमचं रामा ॲग्रोटेक कंपनीच्या जे आम्हाला तुम्ही प्रतिसाद दिला त्याबद्दल तुमचं मनपूर्वक आभार.
तुमचा बहुमूल्य वेळ आम्हाला दिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार, धन्यवाद.
खूप खूप आभार, धन्यवाद.
आपण शेतकरी मित्रांनो पुढील भागामध्ये या कांद्याकरता आता पुढील जे आहे फुगवणीसाठी आता आपण आतापर्यंत हे वापरले, तर पुढील फुगवणीसाठी आपण बायोसृष्टी सायझर 999 आणि रूट मॅजिक खालून सोडणार आहोत.
पुढच्या फवारणीला आपण
आणि या पुढील येत्या एका महिन्यामध्ये या कांद्याला रिझल्ट काय भेटला आपण या पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
हे आपण पुढील भागामध्ये पाहणार आहोत.
धन्यवाद सर माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद.
ओके.
नमस्कार.